नमस्कार मंडळी, श्रावण स्पेशल सिरीजमध्ये मनपूर्वक स्वागत. आज आपण भेट देणार कोल्हापूरपासून 60 किलोमीटर तर कोकणातल्या वैभववाडीपासून 20 किलोमीटरवरील किल्ले गगनगड, जेथे परमपूज्य गुरुवर्य स्वामी गगनगिरी महाराज यांचे आश्रम आहे. जे भक्तगण गगनगिरी महाराजांची मनोभावे सेवा करतायत त्यांना या पवित्र श्रावण महिन्यात जाता आले नाही, त्या सर्वांनी आजच्या व्हिडिओमधून दर्शन करून घ्या. नयनरम्य ढगाळ वातावरणात कोल्हापुरात श्री दत्त चहा या स्टॉलवर गरमागरम कांदे पोहे आणि चहाचा आस्वाद घेतला.
श्री स्वामी समर्थ.
स्वागतम सुस्वागतम महाराष्ट्र 09 आपल्या कोल्हापूरमधून. नमस्कार, मी भूषण गावडे स्वागत करतो आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमधून आज आपण भेट देणार कोल्हापूर जिल्ह्यातील किल्ले गगनगड, जेथे गुरुवर्य गगनगिरी महाराज यांचा आश्रम आहे, त्यांचा मठ आहे आणि त्या ठिकाणी जाऊन आपण दर्शन प्रवास करणार. तर कोणी कोणी भेट दिली आहे गगनबावड्याला जाऊन थेट गगनगिरी महाराजांचे दर्शन करत, नक्कीच कमेंट करा. तर आजच्या व्हिडिओमधून जे भाविक येणार आहेत पहिल्यांदाच, तर त्या लोकांना राहण्यासाठी प्लस खाण्यासाठी आणि अतिशय महत्त्वाचं कोणता मार्ग सोपा राहील, कोकणातून की कोल्हापुरातून, संपूर्ण माहिती दिली जाईल. तर आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पण त्या अगोदर माझ्यासोबत एकत्र बोला, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कोल्हापूर मेन शहरापासून गगनबावडा अंतर एकूण 60 किलोमीटर आणि या दरम्यानचा जो प्रवास आहे तो आपला एसटी महामंडळाच्या बसने होणार आहे. कोल्हापूरमधून सुटणाऱ्या बसेसचं टाइम टेबल असं काय, ज्या बसेस पास होतात गगनबावडा पुढे वेंगुर्ले या दिशेने. काय समजत नाही राव कसं काय दिलंय, पण मला इकडे दिसतंय पणजी गगनबावडा मार्गे 7:30ची गेली, आता 9:30ची असावी. बघूया आता कोणत्या वेळेत येते, कारण सातारा गगनबावडा या देखील बसेस आहेत, परंतु काय समजत नाही तर काय टाइम टेबल लावलंय. गगनबावडा दिशेने जायला मला बस मिळाली 9:15ची का 9:30ची आहे सातारा गगनबावडा. जुन्या चेसेसवरती बांधलेली नवीन एसटीची MS body, ती सुद्धा लाल परिवाली. बस आहे रिकामी पूर्ण, बघा मोजून फक्त 4-5 प्रवासी वर्ग आहेत आणि केबिन सीटर आहेच रिकामी. पण म्हटलं नको, आज आपण हा 60 किलोमीटरचा प्रवास मागे बसून करूया, कारण मागून जो प्रवासाचा आनंद आहे ना तो सुद्धा काही वेगळाच. मेमरी कॅप्चर करण्यासाठी पुढची सीट ओके, पण खऱ्या अर्थाने प्रवासाचा आनंद घ्यायचा असेल तर मात्र मागची सीट बरी. काय बोलता, बरोबर की नाही?
ऑन टाइम सकाळी 9:15 आपली बस रवाना होते कोल्हापूर CBS मधून आणि पावसाला देखील रिमझिम रिमझिम सुरुवात झाली आहे.
चला तर मंडळी, या सुशेगात वातावरणातून आपल्या गगनबावडा प्रवासाला सुरुवात करूया, ते सुद्धा गणरायाच्या नामस्मरणाने. बोला गणपती बाप्पा मोरया.
तब्बल 2 तासाचा रांगडा प्रवास करत आपण पोचलो पुण्यनगरी श्री क्षेत्र गगनगड किल्ले, अर्थातच आपलं गगनबावडा. 9:15 वाजता निघालो होतो कोल्हापूरवरून आणि या ठिकाणी पोचलो ठीक सकाळी 11 वाजून 15 मिनिटांनी. सगळीकडे धुकं पसरलंय बघा. हा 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 हा, क्या बात आहे.
मुख्य बसस्टँडपासून गगनगिरी महाराजांचं मठ अवघ्या 2.5 किलोमीटर अंतरावर आहे. त्या ठिकाणी जायला गाडी अवेलेबल आहे, पण कोणाची प्रायव्हेट कार, तुमची स्वतःची असेल तर, किंवा बाईक वगैरे. पण माझ्याकडे काहीच नाही. आपले एसटी महामंडळाची बस काही तिकडे जात नाही, त्यामुळे पायी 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 चालत जावं लागेल, कारण दुपारची आरती असेल आणि त्यानंतर महाप्रसाद घेत परत रिटर्न परतीचा प्रवास असेल थेट कोल्हापूरकडे.
कोल्हापूर ते गगनबावडा भयानक अशा खड्ड्यातून 2 तासांचा प्रवास झाला. गगनबावडा बस स्टँडवर मिळणाऱ्या कॅन्टीनमध्ये घरगुती मिसळ खाल्ली. तुम्ही कधी आलात तर ही मिसळ ट्राय करा.
सुरुवातीलाच इतकं धुकं आहे, विचार करा पुढे जाऊन किती अजून धुकं असेल. आपण वाट काढत काढत सावकाश त्या ठिकाणी पोचू. आणि पावसाचा नेम अंदाज काहीच नाही, जॅकेट असलेलं बरं, कारण पुढे गेल्यानंतर 100% मिळेल किंवा आता पण मिळू शकतो.
महाराष्ट्राची चेरापुंजी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गगनबावडा गावात किल्ले गगनगड उभा आहे. 19व्या शतकात गगनगिरी महाराजांच्या वास्तव्यामुळे हे प्रकाश झोतात आले. गगनगड सह्याद्री पठाराच्या टोकावर असल्यामुळे पश्चिमेकडून कोकणात उतरणाऱ्या खोल दऱ्या दिसतात. गगनगिरी महाराज हे चालुक्य सम्राट पहिल्या पुलकेशीन यांच्या घराण्यातील. लहानपणापासून त्यांना ईश्वर प्राप्तीची मोठी ओढ होती. महाराज संपूर्ण भारतभर फिरले. निसर्गाबद्दल अत्यंत प्रेम असलेले महाराज नेहमी निसर्गाच्या संगोपनाचे उपदेश देत.
रस्त्यावरून चालताना असं वाटतंय की चक्क ढगातच चाललोय, कारण सगळीकडे कडक असं झिरो व्हिजिबिलिटी धुकं पडलंय. एक मात्र सजेशन आहे, ज्यांना गुडघेदुखीचा प्रॉब्लेम असेल त्यांनी शक्यतो हा प्रवास चालणं टाळावा, कारण पुढे जाऊन पायऱ्या चढायच्या आहेत आणि त्या पायऱ्या चढून प्लस तुम्ही उतरणार आणि परत हा चालत येऊन जाऊन प्रवास करणार तर मे बी त्रास अधिक होऊ शकतो.
सध्या तरी मी एकटाच चाललोय, जाताना येताना मला कोणी दिसत नाही, अगदी गाड्या पण नाही. या ठिकाणी गाव आहे छोटंसं, ते आता गाव संपलं. आता पुढे अशी नागमोडी वळण वळण बघत बघत तर गडापाशी जायचंय.
बोला माझ्यासोबत पुन्हा एकदा, गुरुवर्य गगनगिरी महाराज की जय.
मंगलवारे गाऊ सारे महिमा अपरंपार. मंगलवारे गाऊ सारे महिमा अपरंपार. दत्ताचा अवतार गगनगिरी दत्ताचा, अवतार गगनगिरी दत्ताचा अवतार.
जय जय गगनगिरी नाथा, जय जय गगनगिरी महाराज, जय जय गगनगिरी नाथा, जय जय गगनगिरी महाराज.
गगनगिरी महाराजांचे अनेक ठिकाणी मठ आहेत. पुण्यातील धनकवडी, त्र्यंबकेश्वर, मुंबईच्या मनोरी, संगमनेर आणि ज्या ठिकाणी आज आपण भेट देतोय ते गगनबावडा येथील गगनगिरी महाराजांचा आश्रम. कोकणात जाणारे भुईबावडा, करूर घाट त्यांचा मध्यबिंदू गगनगड होय. गगनबावडा बस स्टँड पासून 2.5 किलोमीटरवर आश्रम आहे. मुख्य पायरी शेजारी उत्तमरित्या पार्किंग सुविधा उपलब्ध केली आहे. तीव्र पायऱ्यांचा चढ चढत मुख्य मंदिरापाशी पोहोचतो आणि तेथेच गगनगिरी महाराजांचे आणि त्यांच्या पादुकांचे दर्शन होते.
सर्व धर्म समभाव मानतो, दुःखितांचे दुःख जाणतो. भक्ता तारी या भवसागरी, भक्ता तारी या भवसागरी, जीवन नौका पार.
पहाटे 5 पासून नित्यक्रमांना सुरुवात होते. दुपारी 12 वाजता महाराजांचे दर्शन करून मला आरतीचा लाभ मिळाला.
स्वामी गगनगिरी भावे तुझला येतो चरण, दत्तात्रेया सद्गुरुवर्या तन मन अर्पूण, स्वामी गगनगिरी भावे तुझला येतो चरण, स्वामी गगनगिरी भावे तुझला येतो चरण.
येणाऱ्या भाविकांसाठी आरतीनंतर निशुल्क दररोज महाप्रसाद दिला जातो. प्रसाद घेऊन स्वतःचे ताट स्वच्छ धुवून ठेवावे ही प्रथा या ठिकाणी देखील सुरू आहे. हात धुण्यासाठी, पाणी पिण्यासाठी उत्तमरित्या सुविधा या गडावरती उपलब्ध केली आहे. अजून पायऱ्या चढत वरती ध्यान साधनेच्या मंदिरापर्यंत पोहोचता येईल.
तर मंडळी, आतापर्यंत या आश्रमाबद्दल देण्यात आलेली संपूर्ण माहिती कशी वाटली नक्की नक्की कमेंट करा. महाराजांचे दर्शन करून आरती करत महाप्रसाद घेतला आणि आता वरती आलो समाधी मंदिरा दिशेने. पाहू शकता सगळीकडे धुकं पसरलंय, आता जरा बऱ्यापैकी कमी झालंय. या समाधी मंदिरापासून दोन घाट दिसतात, एक वैभववाडीकडे गगनबावडा घाट, तर दुसरा राजापूर दिशेने जाणारा भुईबावडा घाट. सध्या तरी पूर्णपणे धुक्यामध्ये हरवून गेलंय, नाहीतर धुकं नसतं, संपूर्ण डोंगररांगा दिसली असत्या. अशी छोटी छोटी गावं दिसली असती, वैभववाडी, पुढे तराळा, नांदगाव, या ठिकाणी राजापूर वगैरे, भुईबावडा, सगळं काही.
पावसाळी ऋतूत गडावरून घाटातले विहंगम दृश्य दिसू लागते, पण धुक्यांचे प्रमाण जास्त असेल तर काहीच बघायला मिळणार नाही. अजून शतपावली केली आणि महादेव मंदिराशेजारी गेलो. तिकडूनच विठ्ठल मंदिर आणि वर गडापर्यंत जाता येते, पण शक्यतो दाट धुक्यातला हा प्रवास टाळावा. भाविकांना राहण्यासाठी या गडावरच भक्त निवासाची सोय उपलब्ध आहे. ज्यांना मनोभावे सेवा करायची असेल त्यांनी येथे येऊन नक्कीच करावी. भक्त निवास कमीत कमी 500 रुपयांपासून सुरू आहेत. खाण्यापिण्याविषयी फक्त महाप्रसाद मिळेल. दाट धुक्यांची चादर आता हळूहळू निघत हिरवाईने नटलेले झाडे झुडपे, धबधबे, घाट रस्ते, रमणीय निसर्ग दिसू लागला. कणकवली शहरापासून अवघ्या 50 किलोमीटर हा आश्रम आहे.
मुख्य कमानीतून प्रवेश करते वेळीच सुरुवातीला असे 5-6 दुकान लागतील, जिथे खाद्यपदार्थ आणि महाराजांना नारळ अगरबत्ती घेऊन जायची असेल तर घेऊन जाऊ शकता. या ठिकाणी माऊली आहेत, राहणार इकडचे गगनबावडा ना, हां, यांच्याकडे मालवणी खाजा, बंगाली खाजा, लाडू, शेवाचे सगळे सगळे A to Z चुरमुरे, अगदी 10 रुपयांच्या चणेपुटांवरून सगळं काय काय. एकूण किती दुकान असतात या ठिकाणी? 8 दुकान असतात आणि सगळे स्थानिक वर्ग. चला, वेळेचे बंधन असल्यामुळे लवकर निघूया. माझ्यासोबत एकत्र बोला, जय गगनगिरी, स्वामी गगनगिरी. वेल डन. आता जाऊन कुठे करूळ घाटाचे दर्शन होत आहे. हे बघा, बऱ्यापैकी आता धुकं ओसरलंय. दिसला का सिमेंटवाला गगनबावडा घाट, म्हणजेच आपला करूळ घाट. पावसाने जो काही काळोख केला राव, एकदम रांगडा रांगडा. तो पडायच्या आधीच पोचून जाऊ गगनबावडा बस स्टँडला. मगाशी येते वेळी बघितलं होतं, या खडकांना गणपती बाप्पांच्या मूर्तीचा आकार आला आहे. बोला गणपती बाप्पा मोरया. जर का तुम्हाला चालत यायचं असेल बस स्टँड पासून मंदिरापर्यंत तर येते वेळी पूर्णपणे उतार आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही. पण परतीच्या प्रवासाला मात्र बऱ्यापैकी चढ आहे. आणि हे पहा, जे कोणी गाडी घेऊन येत आहेत मोठमोठ्या, लक्षात ठेवा, ठिकठिकाणी अशा दरडी कोसळत आहेत. दगड काय रस्त्यावरती येत नाही, पण सांगून येणार नाही कधी काय होईल ते.
मंडळी, खोपोली येथील गगनगिरी महाराजांच्या समाधी मठाबद्दल एक माहितीपूरक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. ज्यांना पाहायचा असेल लिंक तुम्हाला मिळून जाईल ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. कोल्हापूरसाठी परतीचा प्रवास सुरू झाला गगनबावडा सातारा या बसने. तिकीट भाडे 102 रुपये घेत सुशेगात प्रवासाला सुरुवात झाली. आजच्या व्हिडिओमधून देण्यात आलेली माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करून सर्वांना शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. गुरुवर्य स्वामी गगनगिरी महाराज की जय.